नमस्कार मंडळी, Avani's गजालीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मी आता आलो आहे गावी आमच्या गवळद्यासाठी. तर गवळदा म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल नक्की काय, तर ते तुम्हाला आता थोड्या वेळातच कळेल. गवळदा म्हणजे काय केलं जातं. ती खरं तर एक कोकणातली एक जुनी परंपरा आहे जी प्रत्येक वाडीमध्ये अशी राबवली जाते दोन दिवाळीच्या मध्ये. तर तशीच आता आमच्या वाडीची सुद्धा आमच्या वाडीचा सुद्धा गवळदा आहे. तर हा तर चला आता मी चाललो आहे तिथेच गवळद्यासाठी. तर तुम्हाला सांगतो की गवळदा म्हणजे नक्की काय असते, ती संपूर्ण माहिती मला पण नाही आहे. ते आपल्या इथे जाणकार आहेत ते सगळे आपल्याला सांगतील की नक्की हे कशासाठी करतात आणि काय करतात. मला एवढंच माहिती आहे की तिथे फक्त मस्त जंगलामध्ये असं जेवण वगैरे करतात सर्व पुरुष मंडळी मिळून, आणि तिथे ग गवळदेव म्हणून असं असतं, त्याला त्याची पूजा वगैरे करतात. नक्की त्याच्या मागचं कारण काय आहे ते आता आपल्याला कळेल. तर बघूया आपण काय काय होतं त्याच्यामध्ये. पवन कुठे आहे अजून, किती लांब आहे?
आता गवळद्याकडे आलो आपण.
कुठे ते झाड दिसते त्याच्या खाली?
हा, त्याच्या खाली.
तर मंडळी इथे गवळदेवाच्या नैवेद्यासाठी जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. चुलीवर टोप चढलेले आहेत, जेवणाची तयारी चालू आहे आता. आणि बाकीचे काही जण बसले आहेत, काही जण काय काय चिरतायत कापतायत, थोडी तयारी इथे झालेली आहे. आणि बाकीचे सगळे उभे आहेत. हे आमचे मेन आचारी आहेत आणि आपल्याला माहिती पण हेच देणार आहेत. हे आमचे मामा गणेश गोसावी, हे बघा आपल्याला माहिती देतील आता थोड्या वेळात. हा इथले स्थानिक, आम्ही पण स्थानिकच आहे पण यांना जरा जास्त माहिती आहे. हा म्हणजे यांची भरपूरशी जनावर आहेत, गुरं आहेत, तर यांना चांगली माहिती आहे. हे सगळे दरवर्षी इथे काम करत असतात. आणि हे आमचे राजूदादा धुरी, तर आपल्याला थोड्याच वेळात माहिती मिळेल. आता जरासे ते गडबडीत आहेत, तर थोडे फ्री झाल्यावर आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊया की हे ही परंपरा का राबवली जाते आणि हे असं जेवण वगैरे का बनवलं जातं.
त्याच्यात गरम पाणी, हळद आणि तांदळाचं पीठ फुलतं.
हम्म. हा. हम्म.
मोहरी टाक. नाही
दोघा तिघांनी गोळे करून द्यावा. दोघ तिघ जण भाजूक बसा.
तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया ही गवळदेवाची पूजा इथे अशी का करतात वगैरे, जेवण वगैरे कशासाठी करतात. तर आता आमचा मामा सांगतोय तुम्हाला, तर ऐकूया आपण त्याच्या तोंडून.
ही परंपरा कृष्ण अवतार, कृष्णाची ज्यावेळी जनावर असं पा जात होता कृष्ण, त्यावेळी कृष्णाने काला म्हणून गवळदेव म्हणून असा एक प्रकार केला. तो आता आम्ही सुद्धा ही परंपरा पूर्वीपासून जी प्रथा चालू आहे ती प्र प्रथा आम्ही चालू ठेवलेली आहोत.
हां
जा वडा झाडाच्या वडा वडाच्या झाडाखाली किंवा पायरीच्या झाडाखाली असे जेवण करून जेव गवळदेव साजरा करतात. गवळदेव म्हणजे काय, कृष्णाने केलेला हा एक सण किंवा एक काला.
हां
त्या ठिकाणी येऊन बालगोपाळ ज्या गावात वाडीतली स मंडळी आहेत ती मंडळी येऊन या ठिकाणी भा जेवण करतात. तिथे गवळदेव म्हणून असे प दगड पूजून किंवा देव म्हणून मानून त्याची पूजा कृष्ण म्हणून, हां कृष्ण म्हणून असे ठेवून त्याची पूजापाठ करून त्याला नैवेद्य म्हणून डाळ भात, भोपळ्याच्या भा भोपळ्याची भाजी किंवा त्याला आडिया आड्या बोलतात, बटाट्याची भाजी, डाळ आणि कोकम कढी असं क हे करून त्या ठिकाणी सर्व भा वाडीतील ग्रामस्थ किंवा भाविक लोक त्या ठिकाणी जेवतात.
म्हणजे ते दगड ठेवतात ते कृष्ण म्हणून असे ठेवतात. हां हां हां
आणि त्यानंतर मग ही पूर्वी पूर्वीपासून आलेली प्रथा आहे,
हां
वर्षातून एकदा दोन दिवाळीच्या मध्ये ज जनावरांच्या रखवालीसाठी नैवेद्य वगैरे दाखवून त्या ठिकाणी रखवाली घ्यायची देवाची.
हम्म, हम्म. म्हणजे हे कशा कशासाठी करतात पण हे? म्हणजे ते देवाक नैवेद्य वगैरे देऊन तुम्ही काय म्हणजे हां
व आणि त्या ठिकाणी एक प्रथा आहे की रमा पुरुषा माणसालाच एका वाघ म्हणून बाहेर नैवेद्य करून ठेवतात आणि त्या खात्याला बाहेरून मध्ये जमले लोक आहेत त्याला छुओ छुओ करून वाघाला पिटाळून लावतात.
हां हां हां
की त्या भागात वाघाची फेरी होऊ नये आणि जनावरांना त्याचा त्रास होऊ नये म्हणून,
हां, अच्छा, म्हणजे जंगली प्राण्यांपासून गुरांचं रक्षण व्हायला पाहिजे म्हणून ही आपण गवळदेवाची इथे पूजा करतो अशी.
त्रास होऊ नये म्हणून प्रथा चाललेली आहे.
हां मंडळी, आता आपल्याला कळलं की ही पूजा इथे का करतात, गवळदेव का साजरा केला जातो. एकंदरीत बघायला गेलं तर जंगली प्राण्यांपासून म्हणजे गुरांचं संरक्षण व्हावं याच्यासाठी इथे गवळदेव म्हणून कृष्ण अवतार इथे असा बसवला जातो आणि त्यांना प्रार्थना केली जाते की आमच्या गुराढोर गुराढोरांचं रक्षण कर. त्यासाठी ही पूजा आणि हे नैवेद्य वगैरे देऊन सगळे जे गुराखी असतात, जे ग्वाला म्हणतात त्यांना, ते सगळे इथे जेवण करून जेवतात सुद्धा. आणि एक इथे खेळ केला जातो की एक असाच वाघ बनवतात. वाघ बनवतात म्हणजे मा कोणतरी मुलगाच बनतो आणि त्याला मागून असं दगड किंवा छोटा मोठा अशी काय माती मारून पळवतात. म्हणजे असा एक खेळ प्रकार केला जातो की जेणेकरून या म्हणजे गुराख्यांच्या जागेमध्ये वाघाचं म्हणजे फेरी होऊ नये याच्यासाठी, जसं त्यांनी सांगितलं आता. तर अशा प्रकारे हा आपला गा गवळदेवाचा कार्यक्रम आहे. आता चालू आहे अजून, जेवण वगैरे अजून बनत आहे. याच्यानंतर सगळं नैवेद्य वगैरे देणार आणि नंतर आम्ही स्वतः जेवणार सगळे. आणि अशा प्रकारे हा साजरा केला जातो सण. तर तुम्हाला हा सण कसा वाटला कोकणी लोकांचा? मे बी कोकणी लोकांना माहिती असेल, इतर ज्यांच्याकडे कोणाला माहीत असेल तर त्यांच्यासाठी मी माहिती शेअर करतोय. जर तुम जर तुम्हाला हा आमचा प्रकार असा म्हणजे कोकणातल्या लोकांचा ही परंपरा आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटला.
बरं, पहिलो प्रश्न करतो अन्न झोपलो किती आता
Dim dum da da dim da da dim dum da da dim da da dim dum da da dim dum da da dim da da o da ni da da ni da na ni da na na o da ni da da ni da na ni da na na da na da di na da dim dum da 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 dim da na dim dum da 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 dim da na dim dum da na da dim da na da dim da na na da na dim da na da dim da na da na da di na di na da na na da na dim da na da dim da na na da na da di na di na da na na da dim da na na da na da di na da na da na da na dim dum da na da dim da na na dim dum da na ah dim dum da na da dim da na dim sa re ga ma ma ga re ga ma pa da ni sa ni da ni da da ni da sa ni da ni sa re ga re sa ni re sa ni da ni sa ni da ma ma ga re da ni re sa dim dum da na da dim dum da na dim dum da na dim dum da na na.
बारा हो.
हे वाघाचे वड, ह्याच्यात लोणचा घातलेला,
एका तुलन एका
हम्म.
ह्याच्यात मीठ घातलेला, ह्याच्यात कोळसो घातलेलो, ह्याच्यात मिरच्या घातलेली
हा. हा.
एकात लसूण
आणि ह्याच्यात लसूण.
ही किती ती अशी?
हे वाघ वाघाची वाडी डगळा ठेवायची
आहे.
हा.
आणि वाघ पळतलो, एक एक वड घेऊन व्हाळात जाता, खाता
हम्म. हम्म.
मिरची खाल्ल्यानंतर वाघ भोवताना भग बघताना
आणि मिरची खाल्ल्यानंतर वाघाचं तोंड बघ बघता.
हम्म.
त्यामुळे पाच वडे बनवलेले आहेत.
त्याच्यामुळे वाघ रानात पळून जाता.
वाघ पळान जाता.
लायतो तुमचं.
आणि लोणच्याचा काय?
हा, लोणचं आंबट लागता.
लोणचा टेस्टला. लोणच्याक म्हणजे ते काय माहिती
हा
म्हणजे वाघाक पळवसाठी या.
जेवणासोबत.
हा
हा.
लोणचं नाही घालत दही.
वाघाचं लोणचं नाही आवडत.
गवळदेव महाराज की. तर मित्रांनो, मगाशी कथेत सांगितल्याप्रमाणे वाघ बनवला जातो. तर हा वाघ, हा बघा वाघ इथे उभा आहे. आता हा याची वाडी घेऊन पळणार पूर्ण वडाच्या भोवताली. दो पाच फेऱ्या मारतलं ना? किती मारतलं? पाच फेऱ्या मारणार. त्याच्यानंतर तो मग त्याची वाडी आहे ती व्हाळामध्ये.
आणि वाड व्हाळात वाडी घेऊन जाते.
व्हाळ म्हणजे छोटासा पाण्याचा ओढा आहे, तिकडे घेऊन जाणार. तिथे आहे वाडा, तो बघा ओढा, व्हाळ, त्या व्हाळामध्ये घेऊन जाणार.
हा.
तर वाघाला रंगकाम चालू आहे.
बिबटो हा बिबटो.
पटियार वाघ बघूया. तर मित्रांनो, हा बघा वाघ, वाघ तयार आहे आता वाडी पळवण्यासाठी. चला, वाघाची वाडी आता तयार आहे, चला.
हे ठेव खडका.
हे वाघ येता अरे पाटसून. अरे कडे हाय ठेव ना.
हा.
ते ढोले का अरे आता. तर मित्रांनो आता वाघ ब-, वाघ बसलाय तिकडे. हा बघा, हे वाघाला पळवताय तिकडून. तो बघा वाघ तिकडून येतोय, तिकडून येतोय. ही शेवटची फेरी वाघाची. पाचवा वडा उचललेला आहे.
सकाळ आपल्या
महाराजा अज्ञानपणी गवळदेव करून घेतलेलो असा सुज्ञानपणी मानून घेवचो. असलेल्या गो बाळ गोपाळांका सांभाळ करूचा. परदेशात लेकरां असत त्यांका सांभाळ कर.
पुढल्या वर्षापासून येऊन सारखी करे माझ्या बाबा.
पुढच्या वर्षी ये सारखी कर. त्यांका नोकरी धंद्यात यश दे.
ए ह्याच्यामध्ये.
नळ असा बरं.
होय माझ्या
आणि काय चूक झाली तर आमच्याकडून माफ कर.
हा, पुढच्या वर्षी असे येऊ दे सगळ्यांका. असे ये सारखं कर आणि त्यांका रजा दे भरपूरशी. चला बरोबर करणार.
भेटीचा बळ ठेवलेला असा अज्ञानपणे सुज्ञानपणे तू मान्य कर. काय केलं रातान चुका क्षमा कर. राखांद्रा खरी करून धरा वासरांची काय उपद्रवासाठी दूर कर. लेकरा वासरांका सांभाळून घेऊन कल्याण कर.
इलू नारळ फोड.
तर मित्रांनो अशा प्रकारे गवळदेवाची पूजा झालेली आहे, नैवेद्य दिलेला आहे. ही प्रथा तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विस-, विसरू नका.
टाकलं पाणी
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
पाणी टाकले आता दुच्या.